सुरेश अण्णा धस यांच्यावरती संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये आपण गेलेला पाहतोय, तो म्हणजे धनंजय मुंडे साहेब यांच्या भेटीनंतर. धनंजय मुंडे साहेब यांची भेट घेतली आणि 20 ते 25 दिवसाच्या अगोदर बावनकुळे यांचीसुद्धा भेट घेतली आणि तेथे धनंजय मुंडे आले आणि तेथे या तिघांची बैठक झाली आणि सुरेश अण्णा धस यांना माहिती नव्हते की धनंजय मुंडे साहेब तिथे येणार आहेत. अचानक आले, तेथे चहा पाणी घेतलं आणि निघून गेले. आणि बावनकुळेजी म्हटले की काही मिटवा मिटवी सुलानामा काही यामध्ये होऊ शकतो का, मनभेद आहेत का, मतभेद आहेत? त्यावेळेस सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं की संतोष देशमुख या प्रकरणामध्ये काहीही मिटवा मिटवी होणार नाही, विचार विनिमय होणार नाही आणि मी तिथून निघून आलो. आणि माणुसकीच्या नात्याने डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, रात्री हॉस्पिटलमध्ये नेलं आणि पुन्हा वापस आणलं म्हणून मी भेटायला गेलो, दुसरं यामध्ये काहीही नाही. 2 दिवसांमध्ये 4,500 कृषीपद असताना त्या मंत्रिपदामध्ये जे 4,500 पानांचं जे संपूर्ण त्यांचं कारकीर्द आहे ती संपूर्ण मी आता आणलेली आहे. 2 दिवसामध्ये त्यावरती अभ्यास करेन आणि नंतर मी तुमच्यासमोर, मीडियासमोर, पत्रकार बांधवांसमोर मी संपूर्ण त्यामधील संपूर्ण माहिती असेल, घोटाळे असतील, मी समोर मांडणार आहे. माझा लढा हा सुरू आहे, कोणीही आक्षेप घेऊ नये, संशय घेऊ नये, माझा लढा हा सुरूच राहणार आहे, असं स्टेटमेंट सुरेश अण्णा धस यांनी दिलं. त्यांच्या विरुद्ध जेव्हा संपूर्ण नेते मंडळींचे, सामाजिक कार्यकर्त्यांचे स्टेटमेंट यायला सुरुवात झाली, बावनकुळेंनी सांगितलं की 4.5 तास बैठक झाली. सुरेश अण्णा धस म्हणतात बावनकुळेंनाच विचारा की 4.5 बैठक कुठे झाली, कशी झाली, आमची भेट जास्तीत जास्त अर्ध्या तासाच्या मध्ये झाली. हे सर्व काही स्टेटमेंट सुरेश अण्णा धस यांनी दिलेलं आहे. यावरतीच जितेंद्र आव्हाड, मनोज जरांगे पाटील आणि सोलापूर असेल, परभणी असेल, सर्व महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातून सुरेश अण्णा धस यांच्यावरती टीकांचे बाण सुटत आहेत, ते म्हणजे धनंजय मुंडे यांना भेटल्यानंतर. कारण धनंजय मुंडे साहेब यांच्यावरतीच गंभीर आरोप, पानावर पानं, फायलीवर फायली ओपन ज्यांनी केले आणि क्रांती मोर्चामध्ये सुद्धा मांडले. 2 महिन्यापासून ज्यांच्या टार्गेटवर धनंजय मुंडे साहेब होते त्यांनी धनंजय मुंडे साहेबांची भेट का घेतली, त्यांना एवढा पुळका माणुसकीचा कसा आला, साधू संतांची वृत्ती कशी आली, असं आव्हान त्यांनी मिलीभगत मैत्रीचे दोस्तीचे गाणे सुद्धा गायले असतील, गाणे सुद्धा गाऊन दाखवले, असे जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा खुलासा या भेटीनंतर केलेला आहे आणि गाणे सुद्धा गाऊन दाखवलेले आपण पाहतोय. परंतु मेन मुद्दा आणि मेन बातमी जी तुमच्यापर्यंत पोहोचायची आहे ती या व्हिडिओमध्ये, आणि ती बातमी, तो मुद्दा आता सुरू होतोय, तो मुद्दा ऐका. मनोज जरांगे पाटील 1.5 ते 2 वर्षापासून मराठ्यांच्या गळ्यातील ताईत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आरक्षणाचा लढा हाती घेतला, उपोषणावर उपोषण सुरू केले, सरकारला हतबल केलं, आरक्षण इतिहासामध्ये न भेटणारं आरक्षण घेतलं आणि मराठा बांधवांचं नेतृत्व एकच नाव समोर आलं, ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. त्यानंतर सरपंच संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण काय बीडमध्ये घडतं आणि त्या प्रकरणाला उचलून धरणारे सुरेश अण्णा धस आणि त्यामध्येच संपूर्ण मराठ्यांच्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या बांधवांमध्ये एकच नेतृत्व उभं राहिलं आणि दोघांमध्ये डिवायडेशन झालं आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासमोर सुरेश अण्णा धस हे नेतृत्व उभं राहिलं आणि मराठा बांधवांचा कल थोडासा सुरेश अण्णा धसांकडे गेला. तो म्हणजे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून प्रामाणिकपणे भूमिका मांडतायत. हृदयामध्ये आदराचं स्थान, जिथं तिथं जाईल तिथं कौतुकास्पद वाहवा मिळणारी सुरेश अण्णा धस यांनी हे संपूर्ण काही कमवलं 2 महिन्यांमध्ये. एकीकडे आंतरवाली सराटीला 25 जानेवारीला आरक्षणासाठी आमरण उपोषण सामूहिक सुरू झालं, तिथे सुद्धा थोडासा कल मराठ्यांचा कमी पाहायला मिळाला, पाठ फिरवलेली आपण पाहिली. याचा परिणाम सुरेश अण्णा धस आणि हेच करायचं होतं. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागे जी ताकद आहे, जी शक्ती आहे, ती म्हणजे मराठा बांधवांची एकजूट. त्यामुळे जरांगे पाटलांना कोणी धक्कासुद्धा लावू शकत नाही आणि आरक्षणासाठी कितीही त्यांनी हातबल केलं तरी आपल्याला खाली मान घालावी लागेल. म्हणून मध्ये फूट पाडण्यासाठी सुरेश अण्णा धस हे आले आणि सुरेश अण्णा धसांनी त्यांचा मार्ग त्यांचा प्रामाणिक मांडला. आरक्षणासाठी त्यांनी मध्यस्थी तर केली, तेथे जाऊन उपोषणसुद्धा त्यांनी सोडायला लावलं, मध्यस्थी केली, मागण्या मान्य केल्या. सुरेश अण्णा धस यांचीसुद्धा यामध्ये काहीही चूक आहे असं सुद्धा म्हणता येणार नाही, कारण त्यांनी जी भूमिका मांडली ती मांडली हत्यारांना, मुख्य आरोपींना पकडा आणि त्यांना फासावर द्या, त्यांना कडक शिक्षा द्या, फाशीची शिक्षा द्या. यामध्ये आका असेल, बोका असेल, कुणीही असेल, असे त्यांनी वेगवेगळे नावंसुद्धा आणले. मुन्नी, काय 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 नावं आणले त्यांनी. त्यांची ती शैली, बोलण्याची शैली असेल, डायलॉग असेल, गाणे असतील, त्यामुळे आकर्षित समाज झाला आणि सुरेश अण्णा धस यांना सुद्धा मराठा बांधव मानू लागला. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची भूमिका स्पष्ट आहे, सुरेश अण्णा धस यांची सुद्धा भूमिका स्पष्ट आहे, ती म्हणजे मर्यादित सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यापुरती. आणि यामध्येच विसर पडला तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. एक इकडे लक्ष जे केंद्रित होतं, लक्ष केंद्रित होतं ते फोकस कमी झाला आणि डिवायडेशन आपल्याला पाहायला मिळालं. आणि यामध्येच परत सुरेश अण्णा धस यांनी जो लढा उभा केला, यांनी त्या लढ्यामध्ये जे सातत्य ठेवायचं त्यामध्येच त्यांच्याकडून एक चुकीचे वाक्य गेलं, ते म्हणजे परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकरी म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये जी मारहाण झाली आणि त्यामध्येच निधन झालं, त्याच पोलिसांना, त्यामध्ये दोषी नसलेले पोलीस असतील, CCTVमध्ये नसलेले पोलीस असतील, त्यांना माफ करा मोठ्या अंतकरणाने, असं जे स्टेटमेंट गेलं त्यामुळेच 50% इमेज सुरेश अण्णा धस यांची डॅमेज झालेली सर्वांनी आपण पाहिली. परंतु त्यांनी त्यावर सुरेश अण्णा धस यांनी खुलासा केला, म्हणजे जे काही खुलासा केला ते आपण सर्वांनी ऐकलेलं आहे, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट मांडली. परंतु यामध्येच पुढे अजून असं काही होत गेलं की त्यामध्ये टार्गेटवरी असणारे जे की 24 तास ज्यांच्या विरोधामध्ये काम केलं असे पुरावे गोळा करत आहेत असे अंजलियाताई दमनिया असतील, सुरेश अण्णा धस असतील, यांनी जे काही सत्यता परिस्थिती बीड जिल्ह्यातील आहे ते आणण्यासाठी, समोर आणण्यासाठी, गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी प्रामुख्याने भूमिका मांडली. परंतु यामध्ये गुन्हेगार कोण हा प्रश्न समोर आलेला नाही. अजितदादा पवार यांनी सुद्धा स्पष्ट भूमिका मांडली की जोपर्यंत काही पुरावे समोर येत नाहीत तोपर्यंत धनंजय मुंडे यांच्यावरती कारवाई होणार नाही. उलट त्यांच्यावर पदभार जास्त सोपवला आणि जिम्मेदारी सुद्धा दिली, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. यामध्ये राजकीय द्वेषापोटी, राजकीय स्वतःच्या हितासाठी जर कुणी काही यामध्ये करत असेल तर ते सुद्धा लपणार नाही, हे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राने अभ्यासून घेतलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने भूमिका मांडणारे संपूर्ण बीड जिल्ह्यातील मंत्री, आमदार, खासदार सर्वांनी न्याय मिळावा, अन्यायाच्या विरुद्ध लढा उभा केला, हजारो लाखो समाजासमोर चॅलेंज दिलं आणि मारेकऱ्यांना, मुख्य आरोपींना शिक्षा झाली पाहिजे ही भूमिका सर्वांनी मांडली. त्यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा ज्यांनी मुद्दा गाजवला तो म्हणजे सुरेश अण्णा धस, मेन नेतृत्व सरपंच प्रकरणामधील. परंतु यामध्येच आता जरांगे पाटील आणि सुरेश अण्णा धस यांच्यामध्येच आता झुपलेली आपण पाहतोय. जरांगे पाटलांना ज्या वेळेला पत्रकार बांधवांनी विचारलं त्यावेळेला त्यांनी डोक्याला हात लावला आणि अन्नामध्ये माती कालवली, अन्नामध्ये मुतले, बरंचसं काही स्टेटमेंट जरांगे पाटलांनी सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये दिलेलं आपण पाहिलं. आणि न जाणो जर भेट घेतलेली असेल तर हा खूप मोठा विश्वासघात मराठांसोबत, मराठा बांधवांसोबत केलेला असेल सुरेश अण्णा धस, असं स्टेटमेंट मनोज दादा जरांगे स्टेटमेंट द्यायला आता सुरुवात केलेली आहे आणि सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये सर्वांचे स्टेटमेंट यायला सुरू आहेत. प्रामाणिकपणे सुरेश अण्णा धस यांनी जरी आता भूमिका मांडली तरीही त्यांची इमेज ज्यांना कोणाला डाऊन करायची होती आणि ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये होती असे गुपित अंधारातील नेतृत्व समोर अजून आलेले नाहीत, जे अंधारातून पत्ते टाकतायत. कोणाला समाजामध्ये आणायचं आणि कोणाला समाजाच्या बाहेर फेकायचं, कोणाला किती दिवस फोकसमध्ये आणायचं, कोणाचा कार्यक्रम करायचा, हे सर्व काही मिलीभगत राजकीय डाव असतील. यामध्ये संपूर्ण काही राजकीय खेळी महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सुरेश अण्णा धस यांची भूमिका स्पष्ट आहे, का भेटले, कशामुळे भेटले, हे सर्व काही मांडलं तरीही त्यांच्यावरती मराठा बांधवांचा राग द्वेष कमी व्हायला तयार नाही. एवढी माणुसकी, एवढा पुळका कशासाठी हवाय ऑपरेशन झाल्यावर भेटीला, असं स्टेटमेंट सुद्धा सोलापूरकर साईडनं मराठा बांधवांचा आलेला आपण पाहिलंय. मनोजदादा जरांगे पाटील यांनी तर आतिषबाजी सुरू केलेली आहे. ते स्टेटमेंट त्यांच्या मुखानेच सर्वांनी ऐकावं. आपण ते स्टेटमेंट आणि ते शब्द वापरणे हे योग्य नाही, आपण त्या लेवलचे नाहीत, कारण त्यांचं समाजकार्य, सुरेश अण्णा धस असतील, संपूर्ण नेते मंडळी असेल, ही समाजकार्य करत असते आणि त्यांच्याविषयी आपण मनाने काहीतरी बोलणं हे चुकीचं आहे. पुराव्यानिशी बोलणं हेच सोशल मीडियाचं सुद्धा काम आहे, जिम्मेदारी आहे. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलसोबत राहा. नक्कीच तुमचं प्रतिक्रिया, तुमचं मनोगत कमेंटमध्ये कळवा. मनोजदादा जरांगे पाटील, जितेंद्र आव्हाड, सुरेश धस यांच्याबद्दल नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.